ते 1680 अवघ्या 50 वर्षांचा कालावधी त्यांनी आपला पार पाडत त्यांनी जी संकल्पना आपल्यासमोर ठेवली आणि मोगलांच्या तावडीतून त्यांच्या हिश्श्यामध्ये असलेली जी जमीन किंवा स्वराज्य जे होतं ते आपल्यापर्यंत मिळवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या या पावन स्मृतीस आपण अभिवादन करतो.
शिवाजी महाराजांचे प्रसंग जर आपण पाहिले इतिहासातले, तर अनेक असे प्रसंग आहेत का त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा त्यांनी माफ नाही केले. इवन त्या ठिकाणी जावळीचं जरी आपण प्रकरण घेतलं, चंद्र आपले मोरेचं आहे का नाही, तर त्या मोरेच्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न महाराजांनी केला, परंतु ते ऐकले नव्हते. शेवटी त्यांना पर्यायी त्यांचं वध करावं लागलं. म्हणजे आपण हिंसा समजतो, हिंसा नाही आहे ती. ती एखादा व्यक्ती जर त्या समाजहिताचं काम नसेल करत किंवा समाजा घातक असेल किंवा स्वराज्याच्या याच्यासाठी तो अडथळा निर्माण करत असेल, तर त्याला बाजूला सारणं हे त्या महाराजांचं कर्तव्य होतं. म्हणून त्यांना दोन तीनदा ताकीद दिली असताना सुद्धा त्याला त्यांचा शिरच्छेद केला.
1630 शिवाजी महाराजांचा जन्म आणि 3 एप्रिल 1680 शिवाजी महाराजांचा मृत्यू नैसर्गिक झालेला नाही. आपण जर संभाजी महाराजांची सिरियल पाहिली असेल, आपल्या टीव्हीमध्ये आपण जवळजवळ 1, 1.5, 2 वर्षापर्यंत ती सिरियल चालली आणि त्या सिरियलमध्ये असं दाखवलं गेलं किंवा नवीन संशोधकांनी, नवीन इतिहासकारांनी जो जो शोध लावला, त्या शोधानुसार त्यांना अनेक दिवसापासून तिथे जे अण्णाजी पंत नावाचे यांच्याच गोटातले असणारे एक हिंदूचं वर्चस्व निर्माण करणारे, हिंदू म्हणजे वैदिक हिंदूचं, ही बाब लक्षात घेतली पाहिजे आपण. त्यातही हिंदूमध्ये फरक आहे, एक वैदिक हिंदू आणि आपण सर्वसामान्य हिंदू. आपल्या सर्वसामान्य लोकांना जानव्याचं आपल्याला काही घेणं देणं नाही, ही बाब लक्षात घ्या. आणि ज्यांना जानवे आहेत ते वैदिक हिंदू आहेत. हा फरक पहिल्यांदा आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यांना असं वाटत होतं की हा शूद्र माणूस शिवाजी महाराज म्हणजे खालचं असं समजलं जातं. याचं कारण असं की त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस सुद्धा आपण जर ती सिरियल पाहिली असेल तर त्यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी सुद्धा त्यांना ब्राह्मणाकडून राज्याभिषेक करून दिला नाही. शेवटी गागाभट्टाला आणावं लागलं, त्यांना त्यावेळेसचा पैसा द्यावा लागला आणि मग तेही त्याच्या पायाच्या अंगठ्याने त्यांचा राज्याभिषेक केला आणि त्यामुळे शिवाजी महाराजांना दुसरा राज्याभिषेक आपला करावा लागला. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. असा हा माणूस जेव्हा धडे गिरवत होता तेव्हा त्यांनी प्रामुख्यानं स्वातंत्र्याचं स्वप्न पाहिलं आणि स्वातंत्र्याचं स्वप्न पाहत असताना आज ज्या लोकशाहीमध्ये आपण जगतो, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय ही मूल्य त्यांनी जोपासली होती. याचं कारण असं की त्यांच्याकडे जे सैन्य होतं, त्यांचे बालगोपाळ मित्र जे होते ते 18 पगड जातीतले होते आणि हे 18 पगड जातीतले लोक आपल्या सोबत ठेवणं ही एक किमया होती, ही एक कला होती आणि ती महाराजांना साधलेली होती. आणि त्यामुळेच आज लोकशाहीमध्ये सुद्धा जातीयता आपल्याला पाहायला मिळते, पण त्या काळात शिवाजी महाराजांनी कुठलीही जातीयता निर्माण होऊ दिली नाही.